Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आंजी येथील तलाठ्याला कार्यालयात बसण्याची एलर्जी, कार्यालय कुलूप बंद, धूळ खात आहे. राळेगाव तालुक्यातील अंजी, पेसा आदिवासी बहुल या गावांमध्ये शासनानं तलाठी गावात राहून लोकांची कामं करावीत यासाठी शासनानं लाख रुपये खर्च करून तलाठी कार्यालय बांधण्यात आलं. परंतु अंजी येथील तलाठ्याला कार्यालयात बसण्याची ॲलर्जी आहे. ते एकही दिवस कार्यालयात बसून काम करत नाहीये. कार्यालय धूळ खात आहे. त्यामुळे अंजी व तेजनी येथील नागरिकांना कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी नाहीतर मंडळ कार्यालयात बोलावतात, तेव्हा अंजी व तेजनी येथील नागरिक, वयोवृद्ध महिला, विद्यार्थी पायपीट करत तलाट्यांचा शोध घेत जातात. यामुळे शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागतो. अंजी येथील नागरिकांनी तलाट्यांना विचारले, गावात कार्यालय असून तुम्ही का येत नाही? त्यावर तलाठी म्हणतात, तुम्हाला जे काम असेल त्यासाठी मी ज्या ठिकाणी बोलवेन तिथंच त्याच गावात मी येणार नाही. तिथं अंजी येथील नागरिकांना असं बोललं जात आहे. नागरिकांना एकच प्रश्न पडलाय, लाख रुपये खर्च करून शासनानं कार्यालय कशासाठी बांधलंय? तेव्हा उपविभागीय अधिकारी राळेगाव व तहसीलदार राळेगाव यांनी अशा बेजबाबदार तलाट्याची बदली करावी, नाहीतर अंजी येथील कार्यालयात नेहमी हजर ठेवावे अशी मागणी अंजी येथील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी शंकर पंधरे, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.